नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. यापुढे यतीमखानातील अनाथ मुलांची जबाबदारी माझी राहणार असं प्रतिपादन खासदार nilesh lanke यांनी केलं. टीम हंगर वॉरियर्सच्या वतीनं यतीमखानामधील तीनशे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. निराधार विद्यार्थ्यांना आधार देणाऱ्या यतीमखाना संस्थेचा सभासद म्हणून जबाबदारी सांभाळणार असून यापुढे यतीमखानामधील अनाथ मुलांची जबाबदारी माझी राहणार असल्याची भावना खासदार nilesh lanke यांनी व्यक्त केली. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त शहरातील यतीमखानामधील तीनशे विद्यार्थ्यांना टीम हंगर वॉरियर्स या सामाजिक संघटनेच्या वतीनं शालेय साहित्याचं वाटप खासदार nilesh lanke यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी हंगर वॉरियर्सचे ॲडव्होकेट नुमेर शेख, अफान सोलापुरे, दानिश इनामदार, सय्यद सलमान, फखरुद्दीन हकीम जिवाला, फुरकान शेख, साहिल इनामदार, मोईन शेख, माजखान, बंटी शेख, अक्रम शेख, अदनान तांबटकर, यतीमखाना ट्रस्टचे ॲडव्होकेट फारुख बिलाल, अलीम शेख हुंडेकरी, हाजी निजाम बागवान, नूर मोहम्मद पठाण, रफिक मुंशी, अन्सार शेख आदी उपस्थित होते. लंके पुढे म्हणाले की संस्थेला ज्यावेळी मदत लागेल तेव्हा आम्ही सोबत राहणार आहे. देव हा मंदिर मशिदीमध्ये नसून चालत्या बोलत्या अनाथ मुलांमध्ये असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रसंगी विद्यार्थ्यांना शालेय बूट, वह्या, पेन आदी शै- शैक्षणिक साहित्याचं वितरण करण्यात आलं.
खऱ्या अर्थाने हंगर्स वॉरियर ही एक तरुण मुलांनी ही संघटना उभी केली. त्या संघटना कोविडच्या कालखंडामध्ये, म्हणजे ज्यावेळेस कोविडची महामारी आली त्या कोविडच्या महामारीमध्ये प्रत्येक मुलांनी काही प्रमाणात पैसे गोळा केले. असे तीन हजार रुपये एकत्रित करून ही संस्था सामाजिक काम करायला सुरुवात झाली. पण आज या सामाजिक प्रतिष्ठानचा कामाचा झपाटा नुसता नगर शहरापुरता नसून नगर जिल्हा असो किंवा पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा ही संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या हंगर्स वॉरियर या सं या आमच्या युवकांच्या संघटनेला मी धन्यवाद देतो. आणि ज्या संस्थेमध्ये शालेय वा वाटप साहित्य वाटप केलं, ही संस्था एकोणीसशे चौसष्टला या ठिकाणी सुरुवात झाली. चार विद्यार्थ्यापासून ही शालेय संस्था सुरू झाली आणि या संस्थेमध्ये शिकणारे अनाथ गरीब मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहे. अनेक अडचणीतून या संस्थेने अद्यापपर्यंत वाटचाल केलेली आहे. पोरं कंटाळलेलं दिसतं, त्यांचा तरी काय दोष आहे. <laughs> तर मी काय भाषण करणार नाही, पण एक मी या ठिकाणी सांगतो सर, तुम्हाला सांगतो, हुंडेकरी साहेब सांगतो, तुम्हाला पण सांगतो, हंगर्स ग्रुप हे एक सामाजिक काम करणारे एक संघटना आहे. या पुढील काळात तुम्ही सांगितलं की आमची संस्थेची मान्यता कॅन्सल केली. अजून संस्थेला ज्या राज्य सरकारकडून मदत मिळणं अपेक्षित आहे ती मदत मिळत नाही. आजपर्यंत या संस्थेला कुठला राज्यश्रेय नव्हता, राजकीय आधार या संस्थेला आजपर्यंत नव्हता. पण या पुढील काळामध्ये मी या यतीमखाना बोर्डिंगचा मी सुद्धा एक सदस्य या नात्याने या पुढील काळामध्ये कुठलीही अडचण असो, राज्य सरकारच्या दप्तरी असो किंवा केंद्र सरकारच्या दप्तरी असो, हे मुलं जसे तुमचे आहेत तसे हे मुलं माझे पण आहेत ना, तर या मुलांना मदत करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर तुम्ही हे एकदम अनाथ मुलं आहेत, या मुलांना आपण आज हे शालेय साहित्य वाटप केली. दरवर्षी म्हणजे मी हंगर्स वॉरियर्सच्या वतीने मी पण सांगतो, कारण मी पण त्यांचाच एक सदस्य आहे. या पुढील काळामध्ये या संस्थेच्या विद्यार्थ्यांची जबाबदारी आपल्या सगळ्यांची जबाबदारी असणार आहे. या ज्या मुलांना ज्या ज्या वेळेस कुठली अडचण असू, या मुलांना ज्या वेळेस वाटेल शालेय साहित्य कमी पडतंय, या मुलांना कपडे नाही, या मुलांना चप्पल नाही, या मुलांना बूट नाही, या मुलांना कुठंतरी शैक्षणिक सहलीला जायचं, त्यावेळेस आम्हाला कधी पण आवाज द्यायचा, आम्ही तुमच्या बरोबर असणार आहे. पण इंग्लिश मीडियमच्या संस्थेमध्ये चांगल्या संस्थेच्या विद्यार्थ्यांना ज्या फॅसिलिटी मिळतात त्या फॅसिलिटी आपल्या या पोरांना द्यायची. वर्षात एक सहल सुद्धा या मुलांची शैक्षणिक सहल करायची. म्हणजे आता सुद्धा हंगर्स वॉरियर्स असो किंवा मी असो, आम्ही सुद्धा या पुढील काळामध्ये मदत करणार. शेवट यांच्यात परमेश्वर आहे, यांच्यात परमेश्वर आहे. तुम्हाला परमेश्वर कुठं मंदिरात कुठं मस्जिदमध्ये जाऊन परमेश्वर तुमच्याशी बोलणार नाही, पण यांच्यातला परमेश्वर तुमच्याशी बोलतो. या चालत्या बोलत्यांची सेवा करणं आपलं काम आहे. त्यामुळं निश्चित या पुढील कालखंडामध्ये हक्काने सांगायचं, हुंडेकरी साहब आपको भी बोलता है सर, हाँ हक से बोलने का है, कुछ भी रहने दो, बोलने का ये हमारा काम है, आपके बच्चे नहीं हमारे बच्चे हैं, कभी बोलने का बरोबर है. इनका नहीं करने का तो किसका करने का है? ये बड़े लोगों के आगे पीछे तो बहुत भागते हैं, हम बड़े लोगों के आगे पीछे भागने वाले नहीं, हम हम भागते हैं गरीब लोगों के पीछे भागते हैं. आप गरीब लोगों के आगे पीछे भागने वाले हमेशा थे, इसलिए हमें आज ये हमारा group hungers group warriors group हो नहीं तो मैं हूँ, इसलिए ये बच्चे के सपोर्ट करना हमारा काम है. इसलिए कुछ भी काम रहने दो, इनके बारे में कुछ भी रहने दो. ये आज से ये संस्था तुम्हारी नहीं, ये संस्था हमारी है, ये संस्था हमारी है, ये संस्था हमारी है, हमारे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.